नमस्कार मंडळी, कशा आहात? मस्त मजेत ना? तर आज मी तुमच्याशी थोडीशी बोलणार आहे. मी जवळजवळ एक दीड महिना झाला मी व्हिडिओ नाही टाकला. त्याच्यामध्ये एक दीड महिन्यामध्ये एक शॉर्ट व्हिडिओ टाकला होता की माझ्या मिस्टरांना बरं नाही आहे आणि ते हॉस्पिटलचा मी व्हिडिओ टाकला होता. कोणी बघितलं नसेल त्याच्यासाठी मी सांगते की मी एक शॉर्ट व्हिडिओ टाकला होता, जेणेकरून कळायला पाहिजे तुम्हा लोकांना, फॅमिलीला, की असं एवढे दिवस झाले एक व्हिडिओ का नाही टाकत, म्हणून मी थोडासा टाकला होता. पण तिथे मी काही शूट नाही बाकी केलं, कारण का ते बरोबर नव्हतं, कारण त्यांना बरं नव्हतं आणि आपण शूट करून सर्व टाकायचं माहिती. तर काय झालं की माझे मिस्टर आहेत ना, अचानक तब्येत कशी बिघडली, माझ्या मिस्टरांची अशी एवढी तब्येत कशी बिघडली, खूप टेन्शनमध्ये होतो आम्ही खूप, काय सांगू तुम्हाला. तर त्याच्यामध्ये आपण कुठे शूटिंग करत बसणार नाही का. तर जूनच्या चार तीन तारीखला सॉरी तीन तारीखला माझ्या नंदेच्या मुलीचं लग्न होतं गावाला. तर माझ्या मिस्टरांनी ना एक तारीखची तिकीट काढली होती. त्यांच्या दोन बहिणी आणि एका बहिणीचे मिस्टर आणि माझे मिस्टर असे चौघंजणं एक तारीखला रात्री ट्रेनने गावी जाणार होते. आणि माझी मुलगी अगोदरच गेली होती नवरीबरोबर. नवरी म्हणजे माझ्या न नंदेची मुलगी आणि नणंद वगैरे त्यांच्या फॅमिलीबरोबर माझी मुलगी अगोदरच गेलेली. आणि मी लग्नाला जाऊ शकत नाही होती गावाला. तर कसं झालं की एक तारीखला मग ते रात्री जाणार होते, म्हणजे हो कामावरून आले संध्याकाळी आणि रात्रीची ट्रेन होती. तर मला बोल बोलत होते की मला काय बरं वाटत नाही आहे. तर मी त्यांना काय बोलली, तुम्ही जाऊ नका, कारण का मला माहिती आहे त्यांना काय नाही काय चालूच होतं आजार. हल्ली दोन चार महिन्यापासून काय दोन वर्षापासून चालूच आहे आणि आता दोन चार महिन्यात जरा जास्तच होतं काही ना काही. तर कसं आहे, मी सांगितलं जाऊ नको, पण कसं घरातलं लग्न, बहिणीच्या मुलीचं लग्न, मामा पाहिजे. आणि शेवटचं लग्न होतं त्या नंदेच्या मुलीचं, तिला तीन मुली, तर हे दोघींचं लग्न झाले, ते सगळं गावालाच झाले होते आणि हे शेवटचं होतं तिचं लग्न. तर तेव्हा म्हणाला की नाही जायलाच लागणार ना आपल्याला, म्हणजे मला तरी जायला लागणारच. मग त्याच्यानंतर त्याने कसं ठीक आहे आता मग काय बोलू, आणि मग तर गावी गेले. गावी गेल्यानंतर थोडंफार त्याचं काही ना काही असं चालू होतं. आणि मग लग्न झालं, दोन तारीखला ते लोकं पोचले, तीन तारीखला लग्न केलं आणि चार तारीखला ते लोकं सकाळी निघाले आणि त्या दुपारी निघाले आणि रात्री ट्रेन ठाण्याला आली. गावावरून निघाल्यानंतर दुपारी बसले आणि मग रात्री दीड वाजता ट्रेन, अकराची ट्रेन आहे ना, दीड वाजता आली ठाण्याला. ठाण्याला आल्यानंतर आहे ना ते उतरले, त्याच्यानंतर त्याला चालताच येईना. मग हे लोकं माझ्या ब नंदा आणि त्यांचे मिस्टर पण घाबरले की असं कसं अचानक झालं, त्यांना चालताच येईना. मग त्या लोकांनी कसं कसं त्यांना दोन्ही हाताला धरून वगैरे कसं कसं त्यांनी घरी आणलं. घरी म्हणजे माझ्या नंदेच्या घरी. नंदे माझी नणंद राहते भांडूपला. ती म्हणाली मी आता काय ह्याला एकट्याला घरी पाठवत नाही, मी माझ्या घरी घेऊन जाते. आणि मग माझी दुसरी नणंद होते, दोघी होते ना, एक नालासोपाऱ्यावाली होती, ती पण भांडूपलाच राहिली. ती म्हणाली मी आता काही ना एकटं सोडत नाही आहे, तर मी माझ्या घरी घेऊन जाते. मग ती भांडूपला घेऊन गेली.
दीड वाजता त्यांनी मला फोन केला, असं असं आहे. तर मग दुसऱ्या दिवशी त्यांनी विचार केला की असं अचानक कसं काय झालं, म्हणून त्या लोकांनी विचार केला की आता आपण याला डॉक्टरकडे नेऊया. म्हणून त्यांनी बॉम्बे हॉस्पिटलमध्ये त्यांची स्वतःची गाडी अस तर बॉम्बे हॉस्पिटलमध्ये गेले आणि बॉम्बे हॉस्पिटलमध्ये म्हणजे माझ्या नंदेचे मिस्टर यांची ओळख ओळख होती, त्याच्यामुळे म्हणजे नाही तर अपॉइंटमेंट अगोदर घ्यावी लागते, नंतर डॉक्टर जावं लागतं. तर त्यांनी फोन केला आणि डॉक्टर सांगितलं ना इमर्जन्सीमध्ये माझा मेवणा आहे, तर तुम्हाला आज अपॉइंटमेंट द्या म्हणून. तर मग त्यांनी दिली आणि तसेच मग ते लोकं बॉम्बे हॉस्पिटलमध्ये गेले. बॉम्बे हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की तुम्हाला लगेचच एन्जो एन्जिओग्राफी करावी लागेल. मग त्याच्यानंतर विचार केला की काय करायचं त्या लोकांनी. आणि माझी जी नणंद आहे भांडुपला राहते, ती केममध्ये नर्स आहे. त्याच्यामुळे तिने विचार केला की आम मी माझ्याच हॉस्पिटलमध्ये नेते, म्हणजे केम के एममध्येच नेते, म्हणजे पटापटा काम होईल ना. आणि बॉम्बे हॉस्पिटलमध्ये जर केलं असतं तर पैसा पण खूप लागला असता, एन्जिओग्राफी पुढे काय असेल ते. मग हा विचार करून त्यांनी केममध्ये आणलं आणि मला फोन केला. मग मी केममध्ये गेले. केममध्ये गेल्यानंतर मग त्यांनी ॲडमिट केलं, एन्जिओग्राफी केली. एन्जिओग्राफी नाही केली, आधी त्यांनी हार्ट ट्रबल होण्या होण्यासाठी म्हणजे त्यांचा रिपोर्ट काढला हार्टचा काहीतरी. त्याच्यामध्ये त्यांनी वीस टक्केच हार्ट काम करतं आहे असं, म्हणजे हार्ट म्हणजे हृदय वीस टक्केच काम करतं आहे असं सांगितलं. मग आम्ही खूप घाबरलो होतो. तर मग ते स्ट्रे अशा कंडिशनमध्ये आहे ना एन्जिओग्राफी नाही करत असं ते म्हणाले. मग त्याच्यानंतर आहे ना त्या त्यांनी तीन दिवस काहीतरी ना हॉस्पिटलमध्ये त्यांनी मानेतून अशी इंजेक्शन वगैरे टाकली, सलाईन वगैरे असं खूप काय काय त्यांनी उपचार चालू केले की ते नॉर्मल होण्यासाठी. आणि त्यांचा शुगर पण वाढला होता, बी पी पण वाढला होता, असं सगळं झालं होतं. आणि मग नंतर आहे ना ॲडमिट केल्यानंतर मग दोन तीन दिवस काय ते इंजेक्शन वगैरे त्यांचे चालू होते. त्याच्यानंतर तीन दिवसानंतर, तीन का चार दिवसानंतर त्यांनी एन्जिओग्राफी केली. एन्जिओग्राफी केल्यानंतर मग त्यांनी सांगितलं की एन्जिओ तुम्हाला हार्ट सर्जरी करावी लागेल. मग त्याच्यानंतर आम्ही खूपच घाबरलो होतो की आता काय करायचं. आणि केममध्ये तर एवढा त्रास झाला होता, एवढा त्रास झाला होता, एवढं धाव धाव सगळीकडे. तर बऱ्याच लोकांना माहिती असेल केममध्ये गेल्यानंतर दोन तीन माणसांची गरज असते. मग आम्ही विच माझे म्हणजे माझ्या नंदेने म्हणजे केममध्ये जी नर्स आहे तिने मग एक दोन डॉक्टरांना विचारलं की काय करायचं, कसं, रिपोर्ट दाखवले. मग त्याच्यामुळे त्या केम हॉस्पिटलमध्येच एक सर्जन आहेत बालाजी म्हणून, हार्ट सर्जनच आहे. त्या त्याने आम्हाला सजेशन दिलं की तुम्ही भायखळ्याला जा बालाजीमध्ये, म्हणजे जेवढी दगदग होणार नाही आणि तिथे मी सर्ज मी सर्जरी करायला येणार असं त्यांनी सांगितलं. मग आम्ही मग आम्ही विचार केला ठीक आहे आपण तिकडेच जाऊ, म्हणजे माझी नणंद बोलली आपण तिकडेच जाऊ. पण ते डॉक्टर म्हणाले तुम्ही आता घरी जा, घरी जावा जा. आणि त्यांनी रिपोर्ट दिले होते, टुडिको आणि अजून काहीतरी असे रिपोर्ट दिले होते, ते रिपोर्ट करा आणि मग मला रिपोर्ट पाठवा व्हॉट्सअपवर आणि मग तुम्हाला मी सांगेन की कधी ॲडमिट व्हायचं बालाजी. तसं आम्ही घरी आलो.
मग तेरा जूनला ना के एममधनं आम्हाला डिस्चार्ज दिला आणि आम्ही घरी आलो. घरी आलो आणि नंतर आम्ही रिपोर्ट केले, डॉक्टरला पाठवले आणि मग डॉक्टरला पाठवल्यानंतर आम्हाला सतरा जूनला आम्ही बालाजीमध्ये ॲडमिट झालो. बालामध्ये बालाजीमध्ये ॲडमिट झाल्यानंतर तिथे पण आम्हाला दोन तीन दिवस ठेवलं आणि बालाजीमध्ये एकोणीस जूनला त्यांचं ऑपरेशन झालं. ऑपरेशन खूप चांगलं झालं. चार दिवस तीन दिवस त्यांनी I C यूमध्ये ठेवलं. तर I C यूमध्ये ठेवल्यानंतर मग तीन दिवसानंतर त्यांनी जनरल वॉर्डमध्ये आणलं. जनरल वॉर्डमध्ये आणलं आणि परत आठ दिवस ठेवलं. आठ दिवस ठेवून म्हणजे एकोणीस जुलैला ऑपरेशन झालं आणि अठ्ठावीस तारखेनंतर डिस्चार्ज झाला. डिस्चार्ज झाल्यानंतर घरी आलो. घरी आल्यानंतर आता आम्ही बारा तारखेला त्यांचे टाके काढायला गेलो के एममध्ये, म्हणजे मुलगी घेऊन गेली आणि टाके काढले. आता ते नॉर्मल आहेत, सगळं खातात वगैरे सगळं चालूच आहे त्यांचं. आणि मग त्यामुळे मला कसं वेळच नाही, अजिबात वेळ नाही. म्हणजे एक पेशंट बघायचं, घरातले कामं बघायची, त्याच्यानंतर प्राण्यांचं पण आहेच. आणि आम्ही हॉस्पिटलमध्ये असल्यामुळे प्राण्यांचे पण खूप हाल झाले आहेत, म्हणजे रस्त्यावरच्या. आणि पावसाळ्यामध्ये पण त्यांना आता राहायची सोय वगैरे मी करते, पण मला वेळच नाही आहे. खूप वाईट वाटतं, पण काय करू, मी पण मजबूर आहे. एकट्याचं काम नाही आहे आणि घरातले पण सर्व एकटीनेच कामं करायची, प्राण्यांना पण बघायची. आणि मिस्टरांचं तर थोड्या थोड्या वेळाने त्यांना खायला द्यायला सांगितलं आहे. मग ते प्रत्येक वेळेला काही ना काही बनवून द्यावं लागतं. सकाळी दूध, त्याच्यानंतर नाश्ता, काय ते त्यांनी दिलेलं आहे डाएट, त्याप्रमाणे फॉलो करावं लागतं. नंतर मग अंडी, नंतर पेज किंवा सूप, आणि त्याच्यानंतर माझी बाकीची कामं सर्व. ते तर सगळ्यांना माहिती आहे आपल्या घरात किती कामं असतात. त्याच्यामुळे मी एवढी थकून जाते ना का शूट करायला मिळेल की नाही मला हेच कळत नाही आहे. पण आता कसं मला सपोर्ट, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे, कारण आता मिस्टर पण घरी, आता ते जातील जॉबला, कामाला, ते माहीत नाही, कारण त्यांचं काम आहे ना, हार्ड वर्क आहे, पण लोखंडाचं काम आहे, ते मशीनवर करतात. त्याच्यामुळे हार्टचं असं ऑपरेशन झालं तर ते विचार करतील कंपनीवाले ठेवायचं की नाही, त्याच्यानंतर मग डिसाईड होईल. तरी मग आता दोन चार महिने तर नाहीच ते ठेवणार. त्याच्यामुळे तुमचा सपोर्ट आहे, तुम्ही मला असाच सपोर्ट करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही बालाजीमध्ये ॲडमिट झालो. माऊ आहे ना माझा कॅमेरा हलवतो, चिनू हा बघा कॅमेऱ्याच्या पाठीमागे आणि कॅमेरा हलवतो, शांत बसत नाही आहे ओरडली तरी. चिनू चुप बस जरा, शांत बस, मी बोलते आहे ना. असेल मला पण मला पण कॅमेऱ्यात घे, सॉरी. तर आणि हां, तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की बालाजीमध्ये आम्ही ॲडमिट का झालो, कारण का तिथे प्रायव्हेट हॉस्पिटल आहे आणि खूप छान आहे, भायखळ्याला आहे, स्टेशनच्या जवळच आहे, राणीबागच्या अलीकडे आहे. म्हणजे भायखळाच्या समोर बालाजी हॉस्पिटल समोरच रस्ता रोड गेला आहे, जवळच आहे. गुगलवर सर्च केला बालाजी हॉस्पिटल भायखळा तर येईलच. आणि प्रायव्हेट आहे आणि खूप छान हॉस्पिटल होतं. तिथे कसलीही धावपळ करावी लागली नाही, कसलंच काहीच साध्या गोळ्या पण आणायला पाठवायचे नाही. आप ते लोकं स्वतः हॉस्पिटलमध्ये सर्व कामं करायचे. आणि ऑरेंज कार्ड असे, ऑरेंज कार्ड आणि ऑरेंज कार्डवरती आहे ना ते सर्व ऑपरेशन झालं, तिथे एकही रुपया लागला नाही बाकी पेशंटसाठी. बाकी मी काय मला नाश्ता वगैरे माझं काही जेवण वगैरे ते मला बाहेरनं घ्यावं लागायचं, बाकी काहीच खर्च नाही. पण केममध्ये खर्च झाला, खूप खर्च झाला आणि आणि धावपळ पण खूप झाली, खूप म्हणजे खूपच धावपळ झाली. पेशंटला पण इकडे एक्सरा काढायला नाही, तिकडे हे कर, तिकडे ते कर, आणि त्याच्यानंतर मग दुसऱ्या पण लाईन लावायच्या. आणि महात्मा फुलेचं फॉर्म भरायचा होता, त्याच्यासाठी पण खूप धावपळ करायला लागायची. आणि महात्मा फुले बालाजीमध्ये महात्मा फुले ह्या योजनेमधनंच माझं आमचं ऑपरेशन झालेलं आहे, त्याच्यामुळे काही पैसा लागला नाही बालाजीमध्ये. पण केममध्ये थोडेफार पैसे लागलेच, म्हणजे बाहेरनं रिपोर्ट वगैरे करायचे असतील काय असतील तर मग ते पैसे लागायचेच, किंवा गोळ्या तर सारखे द्यायचे तर ते बाहेरनंच आणावे लागायचे. बालाजीमध्ये नाही, गोळ्या पण ते लोकच हॉस्पिटलमधनं देतात सर्व गोष्टी. आणि बा केममध्ये आपल्याला सगळ्या गोष्टी विकत आणाव्या लागतात बाहेरून. रिपोर्ट पण असे खूप महागडे होते, ते पण बाहेरनं केले होते, त्याच्यामुळे पै खूप पैसा म्हणजे दीड लाखाच्या वर खर्च आलाच आहे. जर आम्ही पहिलंच भायखळ्याला म्हणजे पहिलंच आम्ही बालाजीमध्ये गेलो असतो आणि आम्हाला माहिती असतं ना तर मग काहीच खर्च लागला नसता. आणि त्यांची पॉलिसी होती दोन लाखाची, पण दोन लाखामध्ये हे काय ऑपरेशन झालं नसतं, म्हणून ते पॉलिसीचा विचार नाही केला. आता पॉलिसी आपण काढायची तर महिन्याला आपल्याला एवढे पैसे भरावे लागतात पॉलिसीचे, मग तेवढा काय पगार पण पाहिजे ना हो. आपण महिन्याला पॉलिसी काढायची तर जीवन विमा पॉलिसी काढायची असेल तर आपल्याला महिन्याला तेवढे पैसे टाकावे लागतात. मग त्याच्यामुळे त्याही कंपनीचीच पॉलिसी होती, त्याच्यामध्ये त्यांचे कट होऊन कंपनीमध्ये मला वाटतं जायचे, त्याच्यामुळे ती पॉलिसी होती त्यांची, पण ती काही उपयोग केला नाही त्याचा. आणि दोन लाखामध्ये तर झालं नसतं ना ऑपरेशन, प्रायव्हेटमध्ये वगैरे करायचं म्हटलं तर त्याला जास्त खर्च लागला असता. तर अशी सगळी स्थिती आहे, तर त्याच्यामुळे मी व्हिडिओ टाकला नाही. जर तुम्ही समजून घ्या आणि मला माहिती आहे तुम्ही समजून घ्याल म्हणून. तर मी आता ह्याच्या पुढे मला जसं जमेल तसा मी व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करेन, कारण आता मिस्टरांची तब्येत बरी आहे, म्हणजे हळूहळू होतील कवर. आणि मला टाईम मिळत नाही ना, टाईम मिळाला पाहिजे ना शूट करायचं म्हटलं, कारण शूट करायला आपल्याला वेळ जातो आणि तेवढा वेळ शूट करायला द्यावं लागतं, एडिट करायला वेळ लागतो. त्याच्यामुळे बघूया आता मला पुढे मिळतंय की काय, कसं जमतंय ते मी प्रयत्न करणार, कारण का मला गरजच आहे ना आता. मला यूट्यूब चालवायला पाहिजे, आता घर चालवायचं तर आता आपल्याला काय ह्याच्यामध्ये इन्कम तर नाही मिळत, पण होईल हळूहळू हळू, त्याचा असा विचार करायचा पॉझिटिव्ह. आपण तर चांगलंच करतोय ना, मग होईल चांगला. देव आता परीक्षा घेत असेल माझी बहुतेक, काय माहीत नाही, घेत असेल परीक्षा, घेऊन दे, तर परीक्षा घ्यायचं तर घेऊन दे. चला आता व्हिडिओ मी इथे संपवते आणि कामं पण खूप पडली आहेत आणि एवढा मी आता वेळ गेला आहे माझा, आणि त्यांचा आता अंड देण्याचा टाईम झालेला आहे. मला वाटतं अकरा वाजले.
अकरा वाजले. आता त्यांना अंडी उकडून द्यायची आहेत मला. त्याच्यानंतर मग बारा वाजता पेज किंवा सूप काय ते पिणार ते देणार. पेज म्हणजे आम्ही गावच्या तांदळाची पेज करतो, उकड्या तांदळाची पेज देते. डाएटमध्ये नाही लिहिलं आहे तरी पण गावच्या तांदळाची पेज आहे ना, माणूस खूप फरक पडतो, वरचं पाणी देते आणि त्यांना ते आवडतं. आता काय सगळंच डाएट फॉलो करू श म्हणजे कधी कधी कंटाळतं ना माणूस तेच तेच काम. तर चला आता व्हिडिओ इथे संपवते आणि पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.